ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, उद्या अमावस्या आहे आणि त्यानिमित्त आपण बरेच मंडळी पितरांसाठी नैवेद्य वगैरे ठेवतात. आपल्या पितरांचा दोष कमी व्हावा, पितरांचा आशीर्वाद आपल्याला भेटावा म्हणून तुम्ही नैवेद्य ठेवता, म्हणजे मी सांगितलं म्हणून ठेवतात बरेच जण. तर आपल्याला प्रश्न आलेला आहे, काही जण मंडळी आपल्याला अमावस्याच्या समजा महाप्रसाद अन्नदानासाठी पण देणगी पाठवतात, या त्यांच्यासाठी पण एक सूचना आहे थोडक्यात. प्रश्न आपल्याला विचारलाय की आपल्या संबंधित आहे, त्यांनीच विचारलाय की म्हणजे आम्हाला सुतक पडलं आहे, तर सुतक पडल्यानंतर तुमच्याकडे समजा पितरांसाठी दक्षिणा वगैरे पाठवता येते का, हे एक प्रश्न आहे. आणि नंतर एक दुसऱ्याचा एक प्रश्न आहे की आम्ही पित्र आता समजा आम्हाला सुतक असताना आम्ही पित्र जीव घालवू शकतो का, पित्रांचा नैवेद्य करू शकतो का, ही एक दुसरा प्रश्न आहे. तर आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी सांगतो. आता एक दोन्ही प्रश्न एकच उत्तर आहे, पण समजून घ्या. आता आपण नैवेद्य अगर अन्नदान कुणासाठी करायलो एवढं लक्षात घ्या. आपण हे अन्नदान अमावस्याला जेणेकरून आपले पूर्वज आहेत, आपले पूर्वज आपण त्यांना पित्र म्हणतो, अतृप्त आत्मे आहेत, अशांसाठी हे अन्नदान आहे. त्यांच्या नावाने आपण अन्नदान करतोय, महाप्रसाद करतोय. त्यांचा आशीर्वाद आपल्याला लागावा आणि त्यांना वाटावे की आमच्या नावानं काहीतरी दानधर्म होतोय, आमची पुढची पिढी काहीतरी आमचं नाव चालवते, म्हणून ते आशीर्वाद तुम्हाला देणार आहेत. तर त्यांचं म्हणणं आहे की आता ही अशा सुतकामध्ये द्यायला चालतं का, तर ह्याच्यात सुतकाचं आणि त्याचा काही अर्थात उलट सुतकामध्ये जर तुम्ही केलं, गेलेल्या व्यक्तीच्या नावानं जर अन्नदान केलं, अन्नदानासाठी दान धर्म केला, अगर आम्हाला दक्षिणा जरी पाठवली अन्नदानासाठी, तर ते एक पुण्याचं काम आहे. त्या आत्म्याला तृप्ती मिळते आणि तो आत्मा तृप्त होऊन तुम्हाला आशीर्वाद देतो, एवढं लक्षात ठेवा.
हम्म तर तुम्ही अन्नदानासाठी दान धर्म करू शकतात, आमच्याकडे दक्षिणा पाठवू शकतात अन्नदानासाठी, त्यांच्या नावाने करण्यासाठी. याच्यामध्ये कसलीही अडचण नाही. तुम्हाला सुतक असलं तरी ते चालतं, हे सुतकातलंच आहे. कारण शंभू हा कैलासपती स्मशानामध्ये राहणारे देवता आहे आणि स्मशानात ही भूत अतृप्त आत्मे ही नांदत असतात आणि शिव हा त्यांचा बॉस आहे, बॉस देव आहे त्यांचा. आणि ही अमावस्या दिवशी सर्व मंडळी एकत्र येत असतात आणि त्यांची मीटिंग होते चांगल्या प्रकारे. मग जर आपण शिवाला त्यावेळेस प्रसन्न करून दिलं तर ते शिवजी काय म्हणतील की बाबांनो, ही माझी भक्ती करते समोरची व्यक्ती, तुमच्यासाठी नैवेद्य ठेवतोय, तुमच्यासाठी दान धर्म करतय, त्यांना त्रास होता कामा नये असं शिवजी म्हणतेन त्यांना. म्हणून अमावस्या दिवशी अन्नदान, पूजा आणि महाप्रसादासाठी आपण जेवढी मदत करता येते तेवढी करणं गरजेचं असतं. अथवा तुम्ही तुमचा नैवेद्य असेल घरचा ते ठेवणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. याच्यामध्ये सुतकाचा त्याचा काही अर्थार्थी संबंध येत नाही. तुमच्या लक्षात येते ना? तर तुम्ही मनामध्ये असली शंका काही धरू नका, कारण तुम्ही जे पुण्याचं काम करताय ते चांगलं असतंय. आपल्या हातून काही चुकून नकळतपणे समाजातून काही भ्रष्टाचारातून कुठून अगर कुणाच्या काही कारणास्तव आपल्याकडे काही रक्कम आलेली असते, काही आलेलं असतं, त्याचं पाप लागू नये म्हणून दान धर्म सुद्धा करणं अत्यंत गरजेचं आहे. नकळतपणे आपल्याकडे कुणाचे पैसे आले, कुठं काही झालं असेल तर ते पाप सगळं धुवून जावं म्हणून ही अन्नदान ईश्वरापाशी करायचं असतं. ह्या आत्म्याला तृप्ती द्यायची असते आणि एखाद्या जिवंत माणसाचा आत्मा हा तृप्त करायचा असतो, लक्षात घ्या. म्हणून हे आमुष्याला अन्नदान करायचं असतं. हम्म कारण आपण ज्यावेळेस जगामध्ये वावरतो ना, तर आपण ही जग ही जी रक्कम आहे, काय जी केलेली आहे, आपण जी करतो, कार्य करतो, कुणी काम करतं, कुणी बिझनेस करतं, कुठलं कुणी शेतीवाडी करतं, काही करतं, हं कुणी नोकरी करतं, त्याच्यामधून ही समाजातूनच पैसा आलेला असतो, लक्षात घ्या. आणि समाजानंच पैसा तुम्हाला सेवेबद्दल दिलेला असतो आणि ह्या समाजाला काहीतरी देणं असतं, ईश्वराला काहीतरी देणं गरजेचं असतं. म्हणून हे दान धर्म हे करावं लागतो आमुष्या दिवशी. म्हणजे आपले केलेले नकळतपणे झालेले पाप ही एकदम स्वच्छ धुवून निघतात. आता कोणत्या साबणानं म्हणला तर मला नाही नाव, बरेचसे साबण आहेत. हम्म साबण याच्यामध्ये फक्त दान धर्म ही साबण.
आ? तर असो, तुमच्या लक्षात आलंय का नाही? तुम्हाला जर तुमचं तुम्हाला जरी सुतक वगैरे पडलं असेल, तुम्ही नियमितपणे ताट ठेवा, सक-, घरात नारळ फोडा, नैवेद्य ठेवा, सुतक जरी असलं तरी. आणि तुम्हाला नैवेद्य ठेवून तुम्हाला जर दान धर्म इथं मंदिरात करायचं असेल अन्नदानासाठी उद्याच्या, तर तुम्ही करू शकतात बिनधास्तपणे. त्या गेलेल्या व्यक्तीच्या नावानं करू शकतात, आपल्या पूर्वजांच्या नावाने अन्नदानासाठी दान धर्म करू शकतात, यात कसलीही शंका घ्यायची नाही. जरी मी चुकीची माहिती दिली असेल त्याचं पाप हे मला लागेल, तुम्हाला नाही. हं? मी पापाचा धनी होतो तुमच्या. पण असं काही मनामध्ये वाईट अगर असे नकारात्मक विचार आणू नका, समजलं? तर मंडळी, याबरोबरच आजचा आपला कार्यक्रम संपवण्यापूर्वी जर तुम्हाला समजा दान धर्म करायचा असेल उद्याच्या कार्यक्रमासाठी, तर हे नंबर आहे, फोन पे नंबरवर तुम्ही दान धर्म करा, व्हॉट्सअपला तुमचा मेसेज करा, अ, की तुमच्या जे पूर्वज आहेत त्यांची नावं द्या, दान करणाऱ्याचं नाव द्या, हं? एवढं करू शकतात. तेही सोईच्छेनं तुम्हाला जे घडल ते करू शकतात, त्यात कसलीही बळजुबरी वगैरे नसते. आपण सार्वजनिकरित्या हे, अ, कार्य करत असो गेली दहा वर्षापासून संलग्नपणे, एकदाही बंद नाही, काय नाही, कुठल्या अडचणी नाहीत, काही चालू सुरळीत व्यवस्थित चाललेलं आहे. तुम्हाला काहीतरी दान धर्माची सवय लागावी यासाठी हे चालवलेला कार्यक्रम आहे. तर असो, आता हा आपला कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटणारच आहे उद्या वेळ भेटला तर. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.
ईश्वर देवता।